मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद ही त्यांनी यंदाच्या वर्षासाठी केलेली आहे आणि निश्चितपणाने ही करत असताना ही योजना कुठंही बंद होणार नाही जो प्रचार विरोधकांकडून करण्यात आलेला होता की डिसेंबर महिन्यानंतर या योजनेचा लाभ मिळणार नाही या उलट जानेवारी असेल त्याचबरोबर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरणसुद्धा आम्ही दोन दिवसापूर्वीच सुरू केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे हे त्या ठिकाणी दोन दिवसातच पोचलेले आहेत आणि मार्च महिन्याचे पंधराशेसुद्धा ते पोचवण्याचं कामसुद्धा प्रगतीपथावर हो आहे त्याच्यामुळे ही योजना ही महायुतीच्या सरकारची महत्त्वाकांक्षी योजना जी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीनं कार्यरत राहणार आहे आणि तेच आपल्याला आजच्या अर्थसंकल्पातून पाहायला मिळालं की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दोन्हीही उपमुख्यमंत्री असतील मंत्रिमंडळातील सर्व आम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदय असू आम्ही सगळ्यांनी सुरुवातीपासूनच ही योजना अधिकाधिक यशस्वी पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे पुढेही आम्ही त्याच पद्धतीनं हा प्रयत्न करत राहणार पंधराशेचा हप्ता हा महिलांच्या थेट खात्यामध्ये निवडणुकीच्या नंतरसुद्धा जवळपास तीन ते चार हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये आज वितरित झालेले आहेत आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे अशाच पद्धतीने ही योजना पुढेही सुरू राहणार आहे एकवीसशेच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजितदादांनी सुद्धा वेळोवेळी मांडलेली आहे एखादी महत्वाकांक्षी योजना ज्यावेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचा सरकार ज्यावेळेला घेईल त्यावेळेला विभागाच्या वतीने आम्ही ते निश्चितपणाने या ठिकाणी घोषित करू आज पंधराशेचा लाभ देत असताना सुरुवातीला तर विरोधक म्हणायचे की हे पंधराशे पण तुम्हाला मिळणार नाहीत पण त्यानंतर आम्ही ही योजना यशस्वीरित्या राबवली त्याच्यानंतर म्हणायचे की निवडणुकीच्या नंतर ही योजना बंद होणार पण आज दोन कोटी बावन्न लक्ष महिलांपर्यंत आम्ही हा लाभ त्या ठिकाणी पोचवत आहोत आणि आज छत्तीस हजार कोटींची जी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे जेणेकरून ही योजना अशाच पद्धतीनं पुढे सुरू राहावी त्यामुळे आम्ही कुठलाही महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींना दगाफट्टा दिलेला नाही आहे एकवीसशेचा योग्य तो निर्णय जाहीरनामा किंवा एखाद्या ज्या वेळेला तुम्ही वचननामा असतं तो पुढच्या पाच पंचवर्षिक या स संबंध या याच्यातून दृष्टिकोनातून तो ठेवलेला असतो त्यामुळे त्या बाबतीतला योग्य तो, तो निर्णय हा महायुतीचं सरकार हे निश्चितपणाने घेईन पण आपल्या माध्यमातून मला लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की ही योजना कधीही बंद होणार नाही आणि महायुतीच्या सरकारकडून अशाच पद्धतीनं चालू राहील या उलट या अर्थसंकल्पामध्ये महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून उमेदभवन असतील अस्मिता भवन असेल त्याचबरोबर त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीतून आर्थिक साक्षरता आणणं असेल हे सगळे उपक्रम हाती घेण्यासाठी सुद्धा भरीव तरतूद ही या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे त्यामुळे महिलांना अधिकाधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत आपल्या माहितीसाठी मला आहे की मार्च महिन्यापर्यंतचा जो हप्ता आहे तो अर्थसंकल्पाच्या आधीच वितरित झालेला आहे आणि ही जी तरतूद आहे ही पुढच्या महिन्यांपर्यंत आहे डिसेंबर महिन्यांमध्ये ज्या वेळेला ही जी केलेली तरतूद आहे या पलीकडे जर आपल्याला लाभासाठी तरतूद करावी लागली तर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये ती निश्चितपणाने करण्यात येईल छत्तीस हजार कोटींची तरतूद जी आहे पहिले वर्षाचे तीन महिन्याची तरतूद ही आधीच उपलब्ध करून दिलेली आहे आता राहिले तुमचे नऊ महिने आणि मग त्याच्यानंतर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये जर पुढच्या तीन महिन्यासाठी लागली तर त्या पद्धतीनं ती पुरवणी मागण्यांमध्ये केली जात असते त्यामुळे या योजनेला यशस्वीरित्या राबवण्यासाठी जी काही तरतूद तरतुदीची गरज आहे दर महिन्याच्या लाभाकरिता ती या अर्थसंकल्पामध्ये झालेली आहे